हासेगाव येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार, सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. औसा तालुक्यातील हासेगाव येथील सेवालय या एच आय व्ही संक्रमित मुलामुलींच्या बालगृहामध्ये एका अल्पवयीन मुलीवर तब्बल दोन वर्षात अनेक वेळा लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली असून याबाबत पीडितेच्या तक्रारीवरून औसा येथील ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बालगृहाचे संचालक रवी बापटले, ममता हॉस्पिटलमधील डॉक्टर यांच्यासह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर अत्याचाराच्या घटनेबाबत औसा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, यातील अल्पवयीन पीडित मुलगी ही औसा तालुक्यातील हासेगाव या ठिकाणी असलेल्या सेवालय बालगृह येथे जुलै दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार पंचवीस सतत दोन वर्ष रहिवासात होती. या काळात चार वेळा जबरी संभोग केला. तिने विरोध केला असता चापटाने मारहाण करून घटना कोणाला सांगू नको म्हणून धमकी दिली. पीडितेने सदरची घटना संस्थाचालक रवी बापटले, सेवालय अधीक्षक रचना बापटले यांना सांगितली. त्यांनी आरोपीस सहकार्य करून पाठीशी घातले. पीडितेला कोणतीही मदत न करता हा प्रकार कोणाला सांगू नको म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर पीडितेने तिच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत चिठ्ठी लिहून तक्रार पेटीत टाकली असता कर्मचारी पूजा वाघमारे हिने ती चिठ्ठी वाचून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने फाडून टाकली. तसेच पीडित मुलगी आजारी पडून उलट्या होत असताना एका महिला कर्मचाऱ्याने तिला लातूर येथील ममता हॉस्पिटलमध्ये नेऊन तपासणी केली. पीडित मुलगी चार महिन्याची गरोदर असताना डॉक्टरांच्या संगनमताने लातूर येथे दवाखान्यात घेऊन जाऊन तिच्या तपासणीनंतर ती चार महिन्याची गरोदर आहे माहीत झाल्यानंतर तिच्या मनाविरुद्ध गर्भपात केला. ती आपल्या गावी गेल्यानंतर हा प्रकार तिने आपल्या नातेवाईकांना सांगितला आणि याबाबत धाराशिव तालुक्यातील ढोकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा ढोकी पोलिसांनी औसा पोलीस ठाण्यात वर्ग केला आहे. औसा पोलिसांनी या प्रकरणी सेवालयाचे संचालक रवी बापटले, अधीक्षक रचना बापटले, आरोपी अमित महामुनी, पूजा वाघमारे, राणी आणि पीडितेचा गर्भपात करणारा लातूरचा ममता हॉस्पिटलमधील डॉक्टर अशा सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंकर मनाळे करीत आहेत. दरम्यान या प्रकरणी सेवालयाची बाजू जाणून घेण्याकरिता संचालक रवी बापटले यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.